नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. Thank you. आत्ता 10 वाजलेले आहेत. आज काय वातावरण बदललं आहे मित्रांनो, पावसाचं वातावरण झालं आहे. तर कसं आहे, मी गावाला गेलो होतो 2 दिवस, काही ब्लॉग बनणं नाही झालं, काही नाही मित्रांनो. तुमच्या आशीर्वादाने चांगले राजवाडी जामखेड चॅनेलला कंपल्सरी तुम्ही प्रतिसाद दिला दादांना, तुम्ही असा प्रतिसाद देत राहा. तर आज आपण आता एक वळूया. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनेलला बरोबर एक सात 72 लाईक झाले, 1.7.72 मित्रांनो. 2 दिवसात चांगले लाईक भेटलं. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर आणि बरेच आपल्या नगर जिल्ह्याचे निलेश लंके साहेब निवडून आलेत. खूप मनापासून आनंदाने आनंदाने निवडून आलेत मित्रांनो. मित्रांनो, आपल्या जीवनात आपण काही बी करू शकलो, परंतु एक मित्र म्हणला, एक यूट्यूबर जो यूट्यूबर मोठा झाला आहे त्याच्याशिवाय विरुद्ध बोलायचं. काही काही यूट्यूबर अशी ओळखीचे आहेत, त्यांना जी कॉल रेकॉर्डिंगवाले रे यूट्यूब स्टार, त्यांचे नाव माहीत नाही, ते आपण सांगू शकत नाहीत. परंतु त्यांनी खूप असे जणांसंग असे खूप खूप जणांच्या संख्या चेष्टा काय असं फोन करून त्यांना जे केलं आहे, फोनवर बोलतात. परंतु तसं नाही मित्रांनो, करू नाही आपण करतोच ना, हेच मान्य खरं आहे मित्रांनो. आज कसं आहे, वातावरण बदललं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, खूप शेतकऱ्यांना आनंद आहे, पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला आहे. तर मित्रांनो, रात्री 2 दिवसात मी फिरायला गेलो होतो, त्यामुळं काही ब्लॉग बनणं नाही झाला. आणि आज मी रानात आलो आहे आणि रानात येऊन मस्त एक म्हणलं ब्लॉग बनवू. तर कसं आता चांगलं प्लेट तर वातावरण कसं झालं आहे तर तुम्हाला दाखवतोय. तर आपल्या मागचा कॅमेरा मित्रांनो नाही, त्यामुळं काही दाखविता येत नाही. रानात कसं पाळी घातलेले, तर इकडं खाली बी कसं झालंय, आज पावसाचं वातावरण मित्रांनो झालेलं आहे. तर कसं वाटलं हे ते सांगा यूट्यूबला. Good night, thank you. Like करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.